भारतीय स्टेट बँक म्यानेजरचे काम कौशल्य पाहून गावकऱ्यांनी केला सत्कार. आजच्या घडीला बँक म्हटलं की डोळ्यासमोर दृश्य येतं ती बँकेची गर्दी, लांबलचक लागलेली रांगा, दिवसभर उपाशीपोटी पाण्या पावसात बँकेसमोर लाईन लावणं. परंतु याला अपवाद किनगाव जट्टू येथील मॅनेजर अजय पाटील यांची काम करण्याची जिद्द, आपुलकी, खातेदारांचं संपूर्ण समाधान करणं, शाळेतील विद्यार्थी, वयोवृद्ध, महिला, पुरुष, सर्व खेड्यापाड्यातून येणारे शेतकरी खातेदार यांचे कमीत कमी वेळेत काम करून देणं, सरकारच्या सर्व योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, शेतकऱ्यांसाठी तडजोड योजना राबवणे, प्रचंड गर्दी असताना क्रमबद्ध पद्धतीनं काम करणे, बँकेला जास्तीत जास्त वेळ देऊन काम करणे, प्रत्येक खातेदाराचं समाधान करणे अशी सर्व कामं करताना लाडकी बहीण योजना अंतर्गत गर्दी तुफान होत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी KYC करण्याकरता आलेल्या बहिणींना, शाळेतील विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध महिला व पुरुष सर्व खातेदारांना स्वखर्चाने चहा पाण्याची व्यवस्था केली होती. खातेदारांच्या मनात बँकविषयीची जी विश्वास आहे तोच विश्वास अजय पाटील यांच्या कर्तव्यनिष्ठ कार्यामुळे वाढला आहे. अजय पाटील यांच्या कर्तव्यनिष्ठ कार्य पाहून गावातील ज्येष्ठ नागरिक लक्ष्मणदादा काळबांडे यांनी पुढाकार घेऊन गावातील इतर सहकाऱ्यांसोबत भारतीय स्टेट बँक किनगाव जट्टू शाखेचे मॅनेजर अजय पाटील, कॅशियर राहुल राठोड, लिपिक धनंजय खडसे व सहाय्यक शिवाजी जावळे, संजय राठोड, विश्वास सिनर्गीकर यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन किनगाववासियांनी सर्व स्टाफला सन्मानित केले. यावेळी उपस्थित हिरामन उमरे, पुरुषोत्तम मुंढे, रमेश कुलकर्णी, डॉक्टर रामदास मुर्तडकर, सय्यद जमीर, सय्यद मकसूद शेख, रहीमोद्दीन, पंकज केदार, सय्यद नईम, प्राध्यापक डॉक्टर गजानन आडे, राजू सानप, समाधान चव्हाण, संदीप आघाव आदी उपस्थित होते.
विचार करून आमचा हा सत्कार केला, आमच्या कामाची दखल घेतली, याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचंच मनपूर्वक आभारी आहे. आणि याहीपेक्षा जास्त आभारी मी इथल्या लेडीजचा आहे, ज्यांनी एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या धक्काबुक्कीच्या याच्यामध्ये सुद्धा पूर्ण कोऑपरेट करून त्या व्यवस्थित लाईनमध्ये लागल्या. ज्या उलट बाकीच्या शाखांमध्ये खूप धक्काबुक्की झाली, आपल्या याच्यात पूर्ण ज्या महिला होत्या त्या लाईनमध्ये राहून पूर्ण त्यांनी पेशन्स ठेवून पूर्ण त्यांचं काम आज पूर्ण करून घेतलं. आणि काही महिलांचे ज्यांचे काम नाही झाले त्यांच्यासाठी मी थोडा क्षमा मागतो, त्यांचे कामही लवकरात लवकर आम्ही
हा, पाठीमागून पाठीमागून.
आपण याच्याकरता जमलेलो आहोत, साहेबांचा सत्कार करणे.
हा.
2 महिन्यापूर्वी
हो ना.
पाटील सर, भारतीय स्टेट बँकेचे मॅनेजर साहेब इथे जॉईन झालेले पासून त्यांची जे बँकेची काम करण्याची शक्ती भरपूर आहे.
हां, PAN card, Aadhaar card xerox, PAN card xerox, पासबुक की झेरॉक्स.
आजपर्यंत असे बँक मॅनेजर आपल्या शाखेला उपलब्ध झालेले नाही. आणि त्यातल्या त्यात एक विषय असा आहे यांचा की भारतीय स्टेट बँकचे आतापर्यंत जे बी कर्मचारी शाखा व्यवस्थापन झाली तेव्हापासून श्री शिवाजी हायस्कूलच्या 15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारीच्या कार्यक्रमाला आजपर्यंत भारतीय स्टेट बँकेचे एकही कर्मचारी त्या कार्यक्रमाला कोणाची उपस्थित झाली नाही. ती साहेबांनी तिथे उपस्थिती दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद करतो. आणि हे यांचा सत्काराचा कार्यक्रम दादांनी ठरलेला आहे. हे सत्कार करणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.